नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर हा आपला आजचा तेरावा व्हिडिओ असणार आहे. यापूर्वी जे काही आपण बारा व्हिडिओज बनवले आहेत ते सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण महत्त्वाचे असणारे पोलीस भरतीसाठीचे जे काही पंचवीस प्रश्न आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला रिव्हिजन म्हणून घेण्यात आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन सोबत चालू घडामोडी आणि मराठी व्याकरणाचे असे मिळून पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ सुद्धा डाउनलोड करता येईल. पी डी एफ जर डाउनलोड करायचे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नोकरी या नावानं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे, त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या satyashodhak academy यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ला पीडितांसाठी महाराष्ट्र सरकारने डॅश ही सुधारित योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. या ठिकाणी प्रश्न परत एक वेळा पहा, बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ला पीडितांसाठी महाराष्ट्र सरकारने कोणती एक योजना सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर मनोधैर्य योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. मनोधैर्य योजना दोन हजार एकोणवीस महाराष्ट्र राज्य, लक्षात ठेवा यामध्ये काही पॉईंट्स आहेत. तर यामध्ये बलात्कार, ॲसिड अटॅक किंवा ॲसिड हल्ला पीडित ज्या महिला आहेत आणि त्यांची जी काही बालकं आहेत त्यांच्या पुनर्वसनासाठी आर्थिक सहाय्य पुरवण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून एन राबवण्यात येणारी योजना आहे पहा मनोधैर्य योजना. याद्वारे पीडित यांना म्हणजे जे पीडित लोक आहेत त्यांना एक लाख रुपयाची आणि विशेष प्रकरणामध्ये दहा लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात येत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, खालील वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. पहा आपल्याला काय विचारलंय की कर्ता ओळखायचा आहे. वाक्य पहा, मनोज रोज एखादे संत्रे किंवा सफरचंद खातो. या वाक्यामधील कर्ता कोण आहे? कर्ता कसा ओळखायचा असतो लक्षात ठेवायचंय. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, तर मनोज हा जो आहे हा या वाक्यामधील कर्ता असणार आहे. यामध्ये पहा मनोज कर्ता आहे, संत्रे किंवा सफरचंद हे कर्म आहे, खातो हे जे आहे हे क्रियापद आहे आणि मनोज काय आहे, मनोज यामध्ये कर्ता आहे. वाक्यात क्रियापदाने दाखवलेली क्रिया प्रत्यक्ष करणारा जो घटक असतो तो वाक्यातील त्या कर्ता असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण जागांची संख्या डॅश इतकी आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पोलीस भरतीमध्ये आपल्याला खूप वेळा विचारण्यात आला होता. सोबतच हा प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्नमध्ये सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या जागांची एकूण संख्या विचारलेला आहे. तर यामध्ये उत्तर होणार आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, तर एकूण जागा ज्या असतात त्या असतात दोनशे अठ्ठ्याऐंशी. यामध्ये पहा लक्षात ठेवा, विधानसभा आणि विधान परिषद हे वेगवेगळे आहेत.
यामध्ये विधानसभा जी आहे यामध्ये निर्वाचित सदस्य असतात दोनशे अठ्ठ्याऐंशी, यामध्ये अनुसूचित जाती एकोणतीस सदस्य, सर्वसाधारण असतात दोनशे चौतीस सदस्य आणि अनुसूचित जमातीमध्ये असतात पंचवीस सदस्य. तर या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या दिवशी वर्ल्ड ट्रेड सेंटरवर दहशतवादी हल्ला करण्यात आलेला होता? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप फसवेगिरी करणारा प्रश्न आहे, कारण यामध्ये जवळपास विद्यार्थी कन्फ्यूज होतातच, शंभर टक्के होतात. वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती दहशतवादी हल्ला कधी झाला? या ठिकाणी आपण म्हणून जातो पहा नऊ अकराचा हल्ला, पण या ठिकाणी कन्फ्युजन होणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा या प्रश्नाचं उत्तर काय आहे, अकरा सप्टेंबर दोन हजार एक. लक्षात ठेवा अकरा सप्टेंबर दोन हजार एकला वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती दहशतवादी हल्ला झाला होता. मग हे नऊ अकरा काय आहे? तर नऊ अकरा हे जे आहे हे लक्षात ठेवा, अकरा जे आहे ही डेट आहे, कारण जे अमेरिकेमध्ये आपल्याकडे कसं लिहिलं जातं पहा, समजा आज तारीख आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी जर तारीख असली तर ही असते तारीख, हा असतो महिना आणि हा असतो वर्ष. पण ज्यावेळी हे लिहिलं जातं कुठं अमेरिकेमध्ये, तर त्या ठिकाणी असं लिहिलं जातं, आधी लिहिला जातो महिना, नंतर लिहिली जाते तारीख आणि त्याच्यानंतर लिहिलं जातं वर्ष. आता लक्षात ठेवा या ठिकाणी काय आहे, अकरा सप्टेंबर म्हणजे नऊ जे आहे नववा हा महिना आहे, अकरा ही जी आहे ती डेट आहे आणि दोन हजार एक जे आहे ते इयर आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मृत्युंजय कादंबरीचे लेखक, यापूर्वी हा प्रश्न दोन हजार तेवीसला आपल्याला आठ वेळा विचारण्यात आला होता तलाठी भरतीसाठी आणि दोन हजार एकवीस सॉरी दोन हजार एकोणवीसला सुद्धा हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आला होता. मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, लिंग ओळखायचा आहे. यामध्ये भाजीपाला हा शब्द आहे, तर भाजीपाला या शब्दाचं लिंग काय असणार आहे, जेंडर भाजीपाला. तर या ठिकाणी सरळ आपल्याला सांगता येईल की उत्तर याचं आहे पुल्लिंगी, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. पॉइंट्स पहा, कारण हे पुल्लिंगी कशा पद्धतीने आहे. भाजीपाला या शब्दाचं लिंग काय आहे, पुल्लिंग आहे. सामासिक शब्दाचे लिंग शेवटच्या शब्दावरून ठरवलं जातं. यामध्ये उदाहरणार्थ तो भाजीपाला म्हणजे काय, तो भाजीपाला म्हणजे हे पुल्लिंगी झालं. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, फरक्का धरण खालीलपैकी कोणत्या देशादरम्यान वादाचा विषय होता? मित्रांनो हा प्रश्न सुद्धा आपल्याला एम पी एस सीच्या दोन हजार अठरामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता पहा प्री एक्झामसाठी. हा तलाठी भरतीला सुद्धा विचारण्यात आलेला होता फरक्का धरणावरती. तर हा कोणत्या देशादरम्यानच्या वादाचा विषय होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तर भारत बांगलादेश या देशा दोन दर, देशांच्या दरम्यानचं जे फरक्का धरण आहे त्यावरती वाद सुरू होता. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती? महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग याची जी स्थापना आहे ही कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ती करण्यात आलेली आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी काही पॉईंट्स आहेत पहा. तर महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग स्थापना जी आहे ही सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. याचं जे कलम आहे दोनशे त्रेचाळीस के आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए ह्या दोन कलमामध्ये त्याचा समावेश आहे. याचा उद्देश काय आहे? तर महाराष्ट्रातील ग्रामीण व शहरी स्थानिक संस्था यांच्या निवडणुका घेणे. आणि याचे पहिले आयुक्त कोण होते? महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे पहिले आयुक्त डी एन चौधरी. त्यांचा कार्यकाळ होता एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव. आणि सध्याचे जे आयुक्त आहेत ते आहेत दिनेश टी वाघमारे. दोन हजार पंचवीस पासून ते सुरू आहेत, जानेवारी महिन्यापासून अद्यापही तेच आहेत. म्हणजे प्रश्न पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, स्त्रियांनी जाकिटे घातली पाहिजेत हा प्रसिद्ध व महत्त्वपूर्ण लेख खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लिहिलेला आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला हे जे प्रश्न आहेत ना, हे पूर्णपणे प्रश्न पाठीमागच्या परीक्षेला केव्हा ना केव्हा तरी आलेले आहेत. स्त्रियांनी जाकिटे घातली पाहिजेत हा प्रसिद्ध व महत्त्वपूर्ण लेख हा कोणाचा आहे? तर हा आहे गोपाळ गणेश आगरकर, म्हणजेच गो ग आगरकर यांनी असं सांगितलं होतं एका लेखामध्ये की स्त्रियांनी जाकीटं घातलेली पाहिजेत. पर्याय पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ऋणमुक्त या समासाचा अचूक विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, मराठी व्याकरण जे आहे ना त्यामध्ये हा जो घटक आहे विग्रह, तो खूप महत्त्वाचा आहे. विग्रह किंवा समास यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात. त्यापैकी हा शब्द आहे ऋणमुक्त, तर या समासाचा अचूक विग्रह काय होईल? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर ऋणातून मुक्त म्हणजेच काय? ऋणमुक्त. यावर अजून काही पॉइंट्स पहा. ऋणमुक्त ऋणमुक्त म्हणजे काय? तर ऋणातून मुक्त. आणि वरील सामासिक शब्दात तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. यालाच विभक्तीस तत्पुरुष म्हणता येतं, लक्षात ठेवा, कारण यामध्ये विभक्तीचा जो अर्थ आहे तो व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप करून दोन्ही पदे जोडण्यात आलेली आहेत. ऋणमुक्त ऋणातून मुक्त, रोगमुक्त रोगापासून मुक्त, ही त्याची काही उदाहरणं आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणता प्रकल्प मध्य आणि दक्षिण आशियातील नवा रेशमी रस्ता म्हणून ओळखला जातो? हा प्रश्न मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी प्रश्न काय आहे, असा कोणता प्रकल्प आहे जो मध्य आणि दक्षिण आशियातील नवा रेशमी रस्ता म्हणून त्याला ओळखण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर तापी प्रकल्प जो आहे यालाच मध्य आणि दक्षिण आशियातील नवा रेशमी रस्ता म्हणून ओळखतात. T A A P I Tapi प्रकल्प. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणते शहर मोठ्या प्रमाणावर शस्त्रक्रिया उपकरणांची निर्मिती करते म्हणून त्याला विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते? या ठिकाणी आपल्याला सायन्स सिटी म्हणजे काय तर विज्ञान शहर कोणता आहे हे आपल्याला कमेंट करून मित्रांनो सांगायचं आहे, कारण यावरती आपल्याला दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस बॅक टू बॅक दोन्ही वर्षी प्रश्न विचारण्यात आले होते. तर शस्त्रक्रिया उपकरणांची निर्मिती जास्त प्रमाणात केली जाते म्हणून त्या शहराला विज्ञान शहर म्हणतात आणि ते शहर आहे पर्याय क्रमांक दोन तर अंबाला शहर. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की हे जे अंबाला शहर आहे अंबाला, तर हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. पर्याय दोन आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, तम या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? पहा आपल्याला काय विचारलं की तम, तम या शब्दाला समानार्थी नसलेला म्हणजे यामध्ये जे काही चारपैकी तीन शब्द आहेत तर हे समानार्थी शब्द आहेत तम शब्दासाठी. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर नभ हा जो शब्द आहे हा समानार्थी येत नाही. यामध्ये पहा तम म्हणजे काय तर अंधार, काळोख, तिमीर हे समानार्थी शब्द आहेत आणि नभ म्हणजे आकाश, आभाळ, ढग हे जे आहेत हे त्याचा नभासाठी समानार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, Liberation Tigers of Tamil Eelam ही खालीलपैकी कोणत्या देशातील नक्षलवादी संघटना आहे? या ठिकाणी ही जी दिलेली आहे ही एक नक्षलवादी संघटना आहे, तिचं नाव आहे Liberation Tigers of Tamil Eelam. तर ही कोणत्या देशातील नक्षलवादी संघटना आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, तर श्रीलंका जो देश आहे श्रीलंका देश, तर या श्रीलंका देशाची एक दहशतवादी संघटना आहे, नक्षलवादी संघटना आहे, तिचं नाव आहे Liberation Tigers of Tamil Eelam. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, आठ हजार मीटर उंचीवरील सर्वात जास्त पर्वत शिखरांचे माहेरघर म्हणून खालीलपैकी कोणती पर्वतरांग ओळखली जाते? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे भारताच्या भूगोलावरती. तर आठ हजार मीटर लक्षात ठेवा, आठ हजार मीटर उंचीवरील सर्वात जास्त पर्वत शिखरांचं माहेरघर म्हणून कोणती पर्वतरांग ओळखली जाते? आणि ती जी पर्वतरांग आहे ती आहे ऑप्शन क्रमांक एक, तर काराकोरम पर्वतरांग हिला शिखरांचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य काय आहे? शांत रहा. तर या शांत रहा या शब्दाचा किंवा या वाक्याचा प्रकार कोणता आहे? शांत रहा म्हणजे काय आहे की या ठिकाणी एक आज्ञा केलेली आहे, म्हणजेच हे आज्ञार्थी वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. पहा, वाक्यातील क्रियापदाच्या अर्थावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश या गोष्टींचा बोध होत असेल तर त्यास आज्ञार्थी वाक्य असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, श्रीलंकेने एकोणीसशे बहात्तरमध्ये नवीन राज्यघटना बनवण्याच्या वेळेस खालीलपैकी कोणत्या धर्माला राष्ट्रीय धर्म म्हणून दर्जा दिला होता? आत्तापर्यंतचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. श्रीलंकेचं नवीन जे संविधान आहे ते एकोणीसशे बहात्तरला लिहिलं गेलं आणि एकोणीसशे बहात्तरला त्यावेळी त्यांनी एक धर्म जो आहे तो राष्ट्रीय धर्म म्हणून स्वीकारला होता. तर तो धर्म आहे ऑप्शन क्रमांक एक, तर बौद्ध धर्माला श्रीलंका या देशाने एकोणीसशे बहात्तरला स्वतःचा राष्ट्रीय धर्म म्हणून स्वीकारलं होतं. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या धर्म संघटनेची स्थापना केव्हा केली? यावरती आपल्याला तीन प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवा. पहिला प्रश्न असा विचारला जातो की रामकृष्ण मिशन या संघटनेची स्थापना कोणी केली, तर ती केली आहे स्वामी विवेकानंद यांनी. दुसरा प्रश्न असा विचारला जातो की स्वामी विवेकानंद यांनी कोणत्या धर्म संघटनेची स्थापना केली, तर रामकृष्ण मिशन. आणि तिसरा प्रश्न विचारला जातो की रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली किंवा कधी केली, तर ती केलेली आहे अठराशे सत्त्याण्णव या वर्षी. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ज्या समासात विग्रह करताना अथवा किंवा वा इत्यादी विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग होतो तेव्हा त्याला डॅश म्हणतात. पहा या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक डेफिनेशन विचारलेली आहे. काय आहे? ज्या समासामध्ये विग्रह करत असताना कोणते शब्द अथवा किंवा आणि वा इत्यादी विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा उपयोग होतो तेव्हा त्याला कोणता समास म्हणतात, तर तो समास असतो वैकल्पिक द्वंद्व समास. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यावरचे पॉइंट्स पहा मित्रांनो, व्याख्या आधी लक्षात ठेवा. ज्या समासामध्ये विग्रह करताना अथवा किंवा वा इत्यादी विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग केला जातो तेव्हा वैकल्पिक द्वंद्व समास असतो. त्यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर खरे खोटे शब्द लक्षात ठेवा, खरे किंवा खोटे म्हणजे किंवा या विकल्पबोधकाचा वापर झालेला आहे. पाप पुण्य, पाप अथवा पुण्य. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, सायबर गुन्हेगाराच्या एका भौगोलिक भूमी सीमेवरून दुसऱ्या भौगोलिक सीमेवर उड्या मारण्याच्या मानसिकतेला काय म्हटलं जातं? एक प्रकारे शब्द जो आहे ना तो जम्पिंग रिलेटेड शब्द आहे आणि हा आपल्याला टेक्नॉलॉजीवरती तंत्रज्ञानावरती विचारण्यात आलेला प्रश्न आहे. सायबर गुन्हेगाराच्या एका भौगोलिक सीमेवरून दुसऱ्या भौगोलिक सीमेवर जम्पिंग मारण्याच्या मानसिकतेला म्हटलं जातं ज्युरिडिक्शनल जम्पिंग. पहा ज्युरिडिक्शनल जम्पिंग म्हणतात. पर्याय तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन मध्ये पेपरमधील विचारण्यात आलेले होते. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या satyashodhak academy यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याला जाऊन सुद्धा आपण जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.